बंधूंनो नमस्कार. Varta Shakti News official चॅनलतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज या एपिसोडमध्ये मी निप्पाणीच्या विकासाबाबत बोलणार आहे, कारण गेल्या काही दिवसापासून माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले कन्नड माध्यमांना आणि कर्नाटकातील अन्य वृत्तवाहिन्यांना ज्या मुलाखती देत आहेत त्यातून श्री हलसिद्धनाथ साखर कारखान्याचा आपण विकास कसा केला याबाबत अनाबाखा खोट्या काहीतरी कल्पना जनतेसमोर ठेवत आहेत. त्यामुळे जनतेमध्ये एक भ्रम निर्माण होत आहे की अण्णासाहेब जोल्ले किती मोठा कार्यकर्ता आहे याचा अंदाजच केलेला बरा. याकरता मुद्दाम खुलासा व्हावा म्हणून मी आजचा हा एपिसोड करीत आहे. अण्णासाहेब जोल्ले यांनी अनेक वृत्तवाहिन्यांना मुलाखती देताना किंवा प्रतिक्रिया व्यक्त करताना निप्पाणीच्या साखर कारखान्याचा विकास आपण केला आहे असे छातीठोकपणे बोलण्याचे जे धाडस करीत आहेत याचे सत्य जनतेसमोर येणे आवश्यक आहे. ज्यावेळी अण्णासाहेब जोल्ले यांनी कारखाना आपल्या ताब्यात घेतला त्यावेळी आमच्या श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्यावर सुमारे 100 कोटी रुपयांचे कर्ज होते किंवा त्याहून थोडे बहुत जास्त होते. पण यानंतर आज या कर्जाचा आकडा सुमारे 500 ते 600 कोटी रुपयांच्या घरात गेला आहे. त्यामुळे या कारखान्यातून निर्माण होणारे उत्पादन हे त्यांच्या व्याजाकरताच मोडून जात आहे. त्यातून त्यांनी ज्या वल्गना मारत आहेत, शेतकऱ्यांचा विकास शेतकऱ्यांचा विकास, हे सर्व बंडलबाजी असून गेल्या एका वर्षात त्यांनी दर टनामागे 275 रुपयांची लूट शेतकऱ्यांची केली आहे आणि याबाबत कोर्टात रीतसर दावा देखील दाखल झाला आहे. श्री अण्णासाहेब जोल्ले यांनी TRP उतारा कमी दाखवून कारखान्याची, सरकारची आणि जनतेची फसवणूक केली आहे. आपण विकासाचा जे डांगोरा पिटत आहात, अण्णासाहेब जोल्ले यांनी स्वतःच्या अंतःकरणात एकदा पाहावे आणि शेतकऱ्यांचे गळे कापून शेतकऱ्यांचा विकास केला म्हणून सांगणारे अण्णासाहेब जोल्ले मराठी माणसांना मराठी भाषेत कळत नाही यासाठी हे सर्व करीत आहेत. पण कन्नड माध्यमांनी देखील याबाबत खातरजमा करून घ्यावी. 2024-25च्या गळीत हंगामात जे गाळप झाले यातील सुमारे 50,000 पोती साखर यांनी ब्लॅकने विकली आणि त्यातील काही साखर GST अधिकाऱ्यांनी, कमर्शियल अधिकाऱ्यांनी रेट टाकून धरली देखील आणि याचा बोभाटाही होऊ दिला नाही. रातोरात अण्णासाहेब जोल्ले यांनी 1 कोटी रुपयाचा दंड भरून यातून मुक्तता करून घेतली आहे. रयतांचा तळतळाट पैशाच्या वजनाखाली दडपला गेला आहे. बंधूंनो, आमच्या भागात निपाणी परिसरात ज्या लोकांनी जीवाची काडं करून, हाडांची काडं करून हा कारखाना निर्माण केला, तो कारखाना आता आमच्या आवाक्याच्या बाहेर गेला आहे. 500 ते 600 कोटींचे कर्ज भविष्यात देखील आमच्या कारखान्याकडून फिटण्याची कल्पना करणे दुरापास्त झाले आहे. यापूर्वी श्री हलसिद्धनाथ साखर कारखाना हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता. आता तो फक्त अण्णासाहेब जोल्लेसारख्या भांडवलदारांचा होऊन बसला आहे. ज्या लोकांनी हा कारखाना निर्माण करताना गोरगरीब शेतकऱ्याला सामावून घेतले, तंबाखू उत्पादकाला एक आशेचा किरण दाखवला, अशा संचालकांनी, संस्थापक संचालकांनी ज्या कल्पनेतून हा कारखाना निर्माण केला होता, दुर्दैवाने तो कारखाना आज एका मोठ्या धनाढ्य व्याजी धंदा करणाऱ्या माणसाच्या ताब्यात गेला आहे आणि तो फक्त व्यावसायिक दृष्टीने कारखान्याकडे पाहत आहे. हे आमचे दुर्दैव आहे. बंधूंनो, श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचा जो इतिहास आहे तो अत्यंत दयनीय आहे, पण तरी देखील त्यावर सर्वसामान्य शेतकऱ्यांची सत्ता होती. आपल्या कारखान्यावर 100 कोटीचे कर्ज असले तरी ते आज नाही उद्या फिटले असते, पण आता 500-600 कोटी रुपयांचे कर्ज हे फेडणे शक्य नाही. कारखान्यातून जेवढे उत्पादन होईल, जेवढे इन्कम होईल, ते सर्व इन्कम यांच्या व्याजात मोडले जाणार आहे आणि भविष्यात हा कारखाना पुन्हा शेतकऱ्यांच्या ताब्यात येईल का नाही याची देखील काही शाश्वती राहिली नाही. पण तरी देखील अण्णासाहेब जोल्ले आपले वर्चस्व सांगताना हा कारखाना बंद पडायला आला होता आणि आपण त्याला पैसे देऊन चालू केले अशा अनाभाका जनतेच्या समोर सांगत आहेत. ह्या किती मोठ्या वल्गना आहेत. हे केवळ व्याजाच्या धंद्यासाठी त्यांनी ही रक्कम आमच्या कारखान्यात गुंतवली आहे. गरज नसताना विस्तारीकरण करून 500-600 कोटी रुपयांचा डोंगर आमच्या कारखान्यावर, आमच्या शेतकऱ्यांच्यावर लादला आहे आणि यातून आपल्या मनाला जे येईल त्याप्रमाणे ते भकत सुटले आहेत. विशेषतः गेल्या महिना 15 दिवसापासून त्यांनी DCC बँकेच्या माध्यमातून जारकीहोळी कुटुंबाला दावणीला बांधल्यापासून अण्णासाहेब जोल्ले यांना जरा जास्तच आलेले आहे आणि त्यामुळे त्यांनी ह्या अशा वल्गना केलेल्या चालू आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्यांची काय अवस्था आहे ह्या जाणकारी जाणून घ्याव्यात आणि अण्णासाहेब जोल्ले आणि त्यांच्या कर्तृत्वाबद्दल जनतेने विचार करावा ही नम्र विनंती करून आजचा एपिसोडमध्ये इथंच थांबतो. यानंतरच्या एपिसोडमध्ये पुन्हा भेटू. धन्यवाद.